हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग आहे ताईनो संक्रांतीचा, जो की तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, कारण सगळ्या शॉर्ट्स खाली, सगळ्या जुन्या व्हिडिओ खाली कमेंट्स की संक्रांतीचा व्हिडिओ लवकर टाक. तर हो, टाकायचाच होता, पण खूप मोठा झालता व्हिडिओ. मला एडिट करता करता नाकी नऊ आलं, म्हणजे तरीसुद्धा हा 25 मिनिटांपेक्षा जास्त झालेला आहे, कारण सगळंच एका व्हिडिओमध्ये दाखवायचं. तरी आज तुम्हाला पुरणपोळीचा काही स्वयंपाक शेअर केलेला नाही आहे मी, कारण तो स्वयंपाक सगळा मी तुम्हाला आधीच दाखवलेला आहे. तर सकाळ सकाळी पहिल्यांदा घराची क्लिनिंग सगळं झालेलं होतं. माझा पुरणपोळीचा इथे स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, फक्त पोळ्या लाटायच्या राहिलेल्या, सगळं करून घेतलं. आणि मग आता पोळ्या लाटायला घेते.
चला तर ताईनो, मी आज संक्रांतीचं एवढंच पुरण घातलेलं आहे, 5-6च पोळ्या करायच्या आहेत, पोळ्या पण नको लय होत्या. सगळं जसं की तुम्हाला म्हटलं सगळं झालेलं आहे. आणि सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला, माझे तिळगुळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका, असं म्हण आहे. चला तर तुम्हाला मी म्हटलं, आणि मी आता पुरणपोळ्या पहिल्यांदा करून घेते. नाही म्हटलं तर 11:15 वाजलेले आहेत पण. आणि मी माझी मेहंदी तुम्हाला दाखवली बघा कशी वेगळीच रंगली ह्यावेळेस, नाही तर माझी काळी कुट्ट होती, हा कोण इन्स्टंट होता आणि त्याच्यामुळे अशी रंगलेली आहे. चला आता सगळं माझं आवरायचं आहे, पोळ्या करायच्या आहेत, ते मांडायचं आहे, सगळं करून मग मी तुमच्याशी बोलते.
तर कितीही आवरा बघा, उशीर होतोच सणासुदीचा. सगळंच एकट्यानं करायचं म्हणजे काय जोक नाही आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक आला, सगळं आलं, घरातली आवरावर बायका येतात, मग सगळ्या वस्तू नीट ठेवणं, दारातलं रांगोळी, सगळ्या गोष्टी अजून खूप जास्त करावंसं वाटतं, डेकोरेशन करावंसं वाटतं मनाला. ती साडीची जी खणाची ही असते ना, म्हणजे जी रांगोळी असते बघा, पीस वगैरे ठेवून, पानं ठेवून आजकाल सगळेजण करतात, तर तशी रांगोळी काढावीशी वाटते, पण तितका वेळ पुरत नाही, तेवढं हे नसतं. आता जेव्हा माझ्या पोरी मोठ्या होतील तेव्हा त्या एखादी स्वयंपाक केलं, एखादीनं घर आवरलं तर मी रांगोळी किंवा त्यांनी रांगोळ्या वगैरे तसल्या काढल्या तेव्हा मात्र सजावट होईल. आता सगळंच शक्य होत नाही. तर आता पुरणपोळ्या फटाफट लाटून घेतल्या. ह्याच्या आधीचा जो काही स्वयंपाक होता तो झालेला, बाकी सगळं अजून मांडायचं आहे. देवपूजासुद्धा माझी झालेली होती रेग्युलरची जी काही आहे ती. आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की वंशाचं राहिलं, आत्ता मिस झालं अडचणीमुळं, प्रॉब्लेममुळं, तर किंवा काहीही अडचणी असतात, प्रॉब्लेम असतात. तर रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही तुमचे विडे ओट्यात घेतले तरी चालतं आणि हळदी कुंकू केलं तरीही चालतं. मी संक्रांती दिवशीच म्हणजे ओट्यात आपण घेतोच ते विडे, ते घेते आणि त्याच दिवशी हळदी कुंकू करून टाकते. म्हणजे जेवढ्या जण येतील ना तेवढ्यांना मी हळदी कुंकू सेपरेट, असं मी काही हळदी कुंकू ठेवत नाही. तर आता इकडे पुरणपोळ्या सगळा माझा स्वयंपाक झाला. कपडेसुद्धा सकाळची 2 वेळाची मशीन मी लावते, तर पहिली मशीन लावून मी कपडे वाळत घातलेली आणि आता ही दुसरी मशीन आहे. सगळं करत करत खरंच, आणि आज थोडासा उशीर झालता, सकाळी लवकर उठावं म्हणलं तर नाही.
चला तर ताईनो, इथे ना मी आता जो आपण ओट्यात घालतो ना, म्हणजे बायका हळदी कुंकवाला आले की तो काय म्हणायचं त्याला, वौसा, तो तयार करते. तर त्या वौशासाठी, हा वौसाच म्हणायचं ह्याला, वौशासाठी ना मी दाखवते तुम्हाला ऊस, भुईमुगाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, ही बोरं आणि हा हरभरा, पावटा आणि हे गाजर चिरून मी मिक्स करते. म्हणजे हा झाला आपला वौसा. हो, वौसाच म्हणतात ह्याला.
तर पाहिलं तुम्ही इथे सगळा वौसा काढून घेतलेला आहे बघा. गाजर जे होतं ते पण चिरून घेतलं. तर हे जी काही संक्रांती आपण मांडतो त्यातही घालायला लागतं आणि ज्या काही बायका येतात हळदी कुंकवाला त्यांनाही आपण वाण जो देतो ना त्या वाणात घालून हे ह्यातलं थोडं थोडं द्यावं लागतं. तर ते सगळं मिक्स करून घेतलं आणि आता सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं चला इथं मांडून घेऊया, म्हणजे विडे आणि संक्रांती मांडून त्याची पूजा करून घेऊया. तर गाऊनवरच सगळं केलं, कारण काय होतं नवीन साडी नेसली की मला हे हात पुसायचा, असा मांडीला हात पुसायचा सवय आहे. मग नवीन साडी जरी नेसली तरी मग हळदी कुंकवाचे डाग वगैरे पडणार, सगळं होणार. आणि नंतर मग हे सगळं मांडून छान आवरायला पण हे होतं. तर इथे मला मुंगी चावलेली म्हणून मगाच धरणं मी मान खाजवते. तर माझा जो विडा आहे तो म्हणजे 2च पानाचा आहे, म्हणजे 10 पानांचा. काही जणांचा 25 पानांचा असतो, म्हणजे 5-5 पानं मांडायची आणि त्याच्यावर 5-5 ते विड्याचं सामान ठेवायचं. तर माझा तसं नाही, म्हणजे आमच्या इकडचा 10च पानांचा आहे. 10 पानं म्हणजे 2 विडे मांडायचे आणि तेच नंतर 5 बायका बोलवायच्या आणि 5 बायकांनी ओट्यात घालायचं. तर जी काही संक्रांती मांडलीत म्हणजे सुगड जे दिसतंय ना ते मांडलं, त्याच्यात सगळा जे हे काही शेंगसोला म्हणजे तो दिसतोय तो सगळा घातला आणि अशा पद्धतीने सगळे विडे मांडून झाले. त्याची पूजा केली, हळदी कुंकू वाहिलं, नैवेद्य सगळा दाखवला. जे काही मी वाण आणले ना वाटायला, त्या वाट्या आणलेल्या त्याचीसुद्धा पूजा केली. म्हणजे आपण जो वाण वाटतो त्याचीसुद्धा पूजा करायची असती तर त्याचीसुद्धा पूजा केली, नैवेद्य दाखवला. आणि आता मात्र मी तयार झालेली आहे, म्हणजे साडी हातपाय तोंड धुतले, गाऊन साडी नेसून घेतली आणि आता सगळं काही आपला हा सण म्हणजे संक्रांत एक असा सण आहे की नाही बघा आपला, म्हणजे कितीही कोणीही हसू दे संक्रांतीच्या सणाला सगळेजण हौसेनं करतात. एकतर आपल्या वर्षातला पहिला मराठी सण म्हणजे लगेच आलेला, नवीन वर्ष सुरू झालेलं तेव्हा, त्याच्यामुळे ह्या सणाचं वेगळंच असतं. म्हणजे कुणीही असू दे, कितीही काय झालं असलं तरी ह्या सणाला सगळ्यांना उत्साह येतो. तर साडी वगैरे नेसली, बांगड्या वगैरे घालून घेतल्या आणि नथ घालायची होती म्हणून चमकी काढून ठेवली आणि नथ घातली. आणि साधा सिंपल बघा इथं मेसी बन जो असतो ना तो घातलेला आहे, म्हणजे तो मिळतो बघा मेसी बन, तर साधा आंबाडा घालून घेतला आणि फक्त असा मेसी बन लावला. तर आमच्या इकडे तर गजरा वगैरे कधी काही मिळतच नाही, नाहीतर गजरे वगैरे मिळत असले तर बरं झालं असतं, म्हणजे खूप छान. आणि मी काल ना काही फोटो टाकलेले होते, म्हणजे एक शॉर्ट्समध्ये फोटो टाकलेले, तर ते तुम्हाला सगळ्यांना इतके आवडले, तुम्ही सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं, इतकं प्रेम दिलं. आणि आजही ह्या व्हिडिओ खाली देणार मला माहीत आहे. आणि व्हिडिओ पाहताय, आवडत असेल तर प्लीज लाईक जरूर करा आत्ता लगेचच व्हिडिओ आवडला असेल तर. आणि बाकी डिटेल्स तर मी तुम्हाला नंतर देईनच, पण सगळ्यांना खूप जास्त कालच्या शॉर्ट्सचे व्हिडिओ म्हणजे सॉरी शॉर्ट्सचे फोटो आवडले, खूप छान छान तुम्ही कमेंट केला, सगळ्यांनी सांगितलं काष्टा साडी नेसलेली. तर इकडे आता सासूबाई पण आल्या, त्यांना साडी
व्हिडिओ.
घाला की आता तिरकं घाला.
वगैरे नेसवायची होती. आणि आता इथं सुरू झालं, म्हणजे बायका आल्या सगळ्या
नुसतं
सरज
ओट्यात घालायला.
लावायचंच नाही ना.
सर्ग
4-5 वेळा लावला तरी झालं.
काय चाप दे ग काळा. आता घाल हाय ती सकाळीच मी.
इवा पण दिसतात.
एकच फुल आलंय वय.
काय माहिती मला.
एकच एकच आहे,
होय ग. आणि माग
एकच आहे मग.
तर गजरा तर नाही मिळाला, पण ना माझ्या गुलाबाच्या झाडाला हे मोठं फुल उमललेलं होतं आणि तेच फुल मग मी असं घालून घेतलं. आणि सगळीजण साडी पण सगळ्यांना आवडली, नेसलेली पण छान होती. आणि मग फुलाच नसलं की कसं तरीच वाटतं, मग एक फुल मला मिळालं, मग तेच आता जाऊ माझ्या डोक्यात घालत आहे. आणि पुढं बघा आता सगळं मी वॉइस ओव्हर काही दिलेला नाही, जे काही जसं जसं असतंय ते तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्यांच्या तोंडून ऐकायलाच मिळेल, कसे ओसे घेतात, कसं काय होतं ते.
घालू कुठे ते बेणी असले की पटीत तरी जात ते नाही.
तीही लावलंय पण
तुम्ही सगळे तिकडे जावा आता.
थांबा एक मिनिट, लईच खाली झालं. म्हणजे आलंच ते खाली.
नाही, ती केस आधीच आमच्या केसात क्लिप बसतच नाही.
<laughs>
झालं, बसलं आता. पॅक बसलं.
रेयांश रेयांश
रेयांश काय करायचंय? ए रेयांश
बायकांना लावायला ठेवले.
रेयांश पुढेच उभा आहे म्हणून रेयांश दिसतोय सगळ्यांना.
इथं आहे हळदी कुंकू. कोमल हाक मार्ग म्हणजे जेवली पण.
मारल्या
झालं होतं तिथं तोंड बिन धुतलं.
झालेलं की
मम्मी थोडं ब्ल्यू ब्ल्यू दिसतंय तुमच्या कडेला.
कारण माझी साडी ब्लू आहे ना, म्हणून त्याच्यात शेड ती लगेच ब्लू दिसणार, कारण हो डार्क दिसत दिसत डार्क आधीच माझ्या ह्याला जास्त आहे.
सगळा ब्ल्यूज दिसत, लयच डार्क दिसत असेल. बघू. नाही, फिसकटतोय कलर, फिसकटतोय.
बघू इकडं कसं काय
काय माहित नाही, फिसकटतोय.
मला नाही माहित.
नाही, ती मागचा उजेड येतोय ना म्हणून ते दुसरू दिसतंय
ओके कर.
ह्या नाही, एक फोटो काढून दाखव मम्मीला.
माझ्या.
जाऊ तुम्ही उभं राहा, दाखवते तुम्हाला.
हो हो.
असू दे, खाली बसल्यावर दिसल ती उजेड येतो का नाही, मग त्याचा उजेडानं उजेडनं तसं होतं.
हा उजेडनाच होतोय.
मग ह्या बाजून हो नको, लय अंधार पडतोय, असं ती मागणं उभी राहील. इथं खाली बसल्यावर मी नाही येत. इकडे की तू आधी ती इथं इथं उभी राहा, तुम्हाला नाही द्यायची मला अगरबत्ती इथं लावायची
असलं काल बघितलं तर इकडं होतं
होते की बाजारात सगळीकडं.
तिथं की 20-20 रुपयाला होतं.
ते स्वामींच्या तिथं होतं, पण तिथं झुंबड होती म्हणून मी म्हणलं इकडं महाग असतं, इकडे मिळत नाही.
पिली एवढ्या पिली.
पुढं रांगोळी नाही काढली साधी.
राहून राहू दे, पाय पडतो
देऊ का डबा?
घ्या. काढते पटकन.
तो का तिथंच नाही बाहेर ठेवल्या.
खाली डबा आहे तो घ्या इकडं. इकडं जा तिकडं.
आता त्या रांगोळीला काय होणार आहे?
माझं नुसतं नाव लिहिलं, नुसतं मी नाव लिहिलं देवाचं.
माझं नाव लिहू का?
तुझं काय करायचं? तू काय देव आहेस का?
हो, मी देव आहे.
एक द्या कलर कुठली तरी. मी देव आहे.
का र कशी दिसते मी बघायला लागलाय.
त्योच लय हुशार आहे.
बाकी आज सगळी काय एवढी भारी दिसायला लागले ती.
बघायला लागलाय टक लावून म्हणून म्हटलं कशी दिसते सांग की.
बघ हो, वर बघितलं तर खरंच ते बघ ना. हो हाय, पण झाकलेलं आहे सगळं. मी पण आता होते.
अरे कशाला उघडले? काय चाललंय तुझं?
अनुष्का, आता बंद कर दरवाजा. नको आता काय काढू, मी तुला आवरून देणार आहे.
अगं अरे कुठे जायचंय आवरून तुम्हाला?
5 वाजता.
आता हिथं या आधी ती हिथं, म्हणजे तुला माझ्या ओट्यात घातलेलं दिसल.
त्या तिघी नवलाला जायचंय तिघी जणी नवलाला जायच्यात 5 वाजता.
माझ
हो सांगितले मी, तवा तुमचं आवरून देते म्हणले.
तेच की या आता
अगं साईडला हो.
तुम्ही इकडून या, तुम्ही इकडे या, या बाजूला.
ते तुमचं काय तोंडाच दिसेना.
मग इकडं उभी राहा.
कधी तोंडाकडे करायला, कधी इकडे करायला.
हा आजीच आहे, आजीच आहे. मी देवाच आहे म्हणते. क्या? हा हा आजीच आहे, आता आठवलं.
माझी हाय माझी.
हा आदितीची आहे बघ. ते बी नाही आठवणार कोणाची.
आणि तिथनं दिसणारच नाही, इथंच ये तू.
अगं देव पण दिसते, तुम्ही दोघी पण दिसताय. तुम्ही दोघी पण दिस.
तर इथे आता तुम्हाला समजलंच असेल, जे काही विडे मांडलेले आहेत ना, तर 5 सवासनी 5 बायका ज्या असतात ना त्यांनी एक एक विडा उचलायचा, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि मला हळदी कुंकू लावायचं आणि विडा देताना म्हणायचं सीतेचा वौसा आला नगरात घ्या पदरात, वौसा कुणाचा, तर नवऱ्याचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं वौसा ह्यांचा ह्यांचा असं. तर 5 विडे 5 सवासणींनी घालायचे असतात. तर हे असं ह्याला म्हणतात विडे घेणे. तर सगळेजण मिळून एक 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 करून आता विडे घालतेत बघा. अशा पद्धतीने ओळीनं घालायचं, भांगेत कुंकू घालायचं. तर प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, असं नसतं. काही जण हे सगळं मांडतात पण ओट्यात घेत नाहीत, काही जण विडे मांडतच नाहीत, फक्त सुगड पुसतात आणि बायका हळदी कुंकवाला वगैरे बोलवतात. तर आमच्यात अशी पद्धत असते, हे विडे घेणे किंवा वौसा घेणे असं म्हणतात. नंतर आम्ही मंदिरात वगैरे जाऊन नाही वौसत, तर आम्ही तुळशीला घरात ओवसतो आणि नंतर मात्र सगळ्या देवांना जातो. तर आधी तिला इथं कॅमेरा धरायला लावलेला आणि मी तिला सांगत होते की व्यवस्थित दाखव, म्हणजे बरेच त्याच्यावरनं कमेंट येतात की वौसा कसा घेतेस, काय घेते. मग ते दिसलं की बघितल्यावर कसं माणसाच्या लक्षात येतं की काय असतं ते, म्हणून मग मी आधी तिला सांगते की जवळून दाखव. तर असे विडे एक एक जण आता बघा सगळेजण माझ्या ओट्यात घालतायत आणि गुलाल लावायचा अशा पद्धतीने. आणि नंतर संध्याकाळी मात्र देवळात जाऊन आम्ही वौसून येतो किंवा देवळात हळदी कुंकू लावून येतो अशा पद्धतीनं.
कोणाचा?
हा, असं म्हणायचं.
हा असं.
हळू कोमल.
होय.
इकडे.
त्याला हळदी कुंकू लाव. सीतेचा वौसा आला नगरात,
सीतेचा वंसा आला नगरात, घ्या
या पदरात
घ्या पदरात.
पदरात.
वौसा कुणाचा?
वंसा कुणाचा?
मच्छिंद्ररावांचा.
नाव घ्या की.
घेतलं की आपण लास्टला सगळ्यांनी नाव घेऊया.
घ्यायचं असतं.
उकाना ती ह्यांनी ठेवली नाही का स्पर्धा?
थांब थांब थांब
बऱ्याच जणांनी मी स्क्रीनशॉट एक मारलाय, पण माझ्यात पाठ होईना.
आरती
कुमकुम लगाऊं क्या इनको?
हा, इसको कुमकुम और मेरे को भी. हाऊस पिन धनश्रीन ठेवलाय बघ.
तिनं सख्या बहिणी सख्या जावा त्यांचं
हा,
त्यांनी पण ठेवलाय
दिलंय.
त्यांनी ती 16 नंबरच पण ती तिचाच निघल
का? त्यांच्याने
मी नाही सगळं बघत, म्हणजे वेळच नाही, पण छान होते उखाणे.
मला वाटते.
एक दोन ऐकले, लय मोठे होते पण बाई.
नाही, ती पाठीमागची ना छान होती अहो.
बिल का नाही घातलं बिल?
हा नाही बाबा, ते कधी घालू? कालच हिच्याकडनं बटणं घेऊन घातल्यात, परत काढू परत घालू, एवढं कुणी सांगितलं.
हो, मला दिलं. घाला अजून एक कोणी तर.
घाला की. किल्ली किल्ली तर
कोण आले तेव्हा तुझं
तर इथे आता सगळ्यांनी माझ्या ओट्यात विडे घातले आणि आता एक सुगड म्हणजे दोन ते जे काही संक्रांती आहेत ना त्या उचलायच्या, ती प्लेट असते ती उचलायची आणि त्याने आपल्या देवाला आणि सगळ्याला ओवसायचं. तर इथे आता विडे ओट्यात घातले तर मी सगळ्यात पहिल्यांदा तुळशीच्या आणि देवाच्या पाया पडून येते. हळदी कुंकू तुळशीला पण व्हायचं, तुळशीला सुद्धा दिवा अगरबत्ती लावायची, पण माझ्याकडं राहिली, लक्षात नव्हती. तर विडे हातात घेऊनच ही सगळं करायचं. आता हे विडे जागेवरती ठेवायचे आणि नंतर सुगड घ्यायचं आणि नंतर पुजायचं. किती जरी केलं तर प्रत्येक वेळी विसरतच, म्हणजे थोडंफार लक्षातनं जातच येतं, करत गेलं की तसं लक्षात येतं पण विसरतं.
सामान घासायला सवड नव्हती ना.
नव्हती आता सवड.
असू द्या आता, काय सगळं समजून घ्या.
ते
गडबडीत खरंच होत नाही.
नाही
त्यामुळे देवपूजा चांगली येते.
आता काय वावसू काय
ते दोन्ही घ्या.
ते संक्रांतीच्या घे की
अहो, सणाचं करायचं, पोळ्याचं.
दोन
दोन संक्रांती, परत त्याच्यावर हे.
डिश.
हां.
ह्याच्यावर ही
हा, त्याच्यावर डिश.
हाड आणि हे नाही, तिळगुळ नाही.
हळदी कुंकाचं घेऊन जा ग मम्मीच्या मागणं.
गुलाल भरलं ती ती आणि त्या तिळाची वाटी
कुठं
हा, आणि ते
नाही.
ह्याला ओवसू ना?
देवाला हे बसते,
तुळशीला
हा?
देवाला बी
कसं ओवसायचं?
वरचं एक उचलायचं, हात कुंकू व्हायचं, एक उचलायचे पदरा सकट धरून.
लावायचं आणि परत ठेवायचा.
ओ नीट धरा आधी.
हा.
हो धरले आहे, धरलंय.
हा, आधी हळदी कुंकू लावा, लांबच्या लांब हे करा आपलं.
पोरगी धरते ते हळदी कुंकू.
हा.
पायाच्या बाजूनेच कर.
असं करते,
बरं, असू दे, पदर नाही धरला तर.
हा.
असंच व्यवस्थित करू.
नाही नाही, ही करा की असं असं
सुगड वरचं उचलायचं आणि देवाच्या तिथे लावायचं.
मला करू,
केल्यागत. हा, ती सीतेचा वसा, रामाचा वसा, त्या देवाला तिथं करा की.
मला करू का असं? देवा हा, मग इथं देवाला दाखव.
आता आपण बायका असं करतो ना.
ते वरचं सुगड आहे का नाही ते उचलायचं आणि देवा पुढं जरा धरायचं.
हा हा,
तिकडून सांग थोडं.
हळू.
हा, परत ठेवायचं. असं 3 वेळा करणार तर 5 वेळा कर.
एकदा करा, राहू दे.
बाद झालं, चला.
झालं, 3 वेळा झालं. आता असं तुळशीला ओवसते.
आता तुळशीला वाटे नाही ग.
हा.
तिळगुळ आण ग, तिळगुळ ठेवायचं लक्षात नाही.
जरा मागं.
हा, दिसतेस तू पण.
तर इथे आता मी देवाला ववसलं, तुळशीला ववसलं, विडे घेऊन सगळ्यांच्या पाया पडले, देवाच्या पाया पडले आणि जसं ववसले ना ते तसंच तिथं ठेवायचं जसं आहे तसं. आणि विडे जे आहेत ना ते सगळं उद्या पाण्यात सोडायचं झाल्यावर. तर आता इथं सगळीजण बसली आणि आता ह्या सगळ्यांच्या मी ओट्या भरते आणि नंतर आम्ही फोटो पण भरपूर काढले. फोटो काही इथं टाकता येत नाहीत. तर इथे तेच चाललेले की कोण कुठं बसायचं, म्हणजे व्हिडिओमध्ये व्यवस्थित सगळे दिसतील. तर आत्ता जेवढे आता आमच्याच घरातले माझी जावई आणि आपल्या घरात कुणीही आपले विडे घातले ना, नसतील कोणी बायकांना, एक बाई असली तर तिनं जरी 5 विडे आपल्या एक एक घेऊन ओट्यात घातला तरी चालतील, कितीही बायका असू दे. आता इथं 4च सवासणी होत्या ना, तर डबल विडा माझ्या सासूबाईंनीच माझ्या ओट्यात घातला. तर प्रत्येकाचं तसंच होतं की आता एवढ्याच बायका सध्या, कारण सगळ्यांचं विडे घ्यायची गडबड असती, मग कोणाला बोलवायचं ह्याचं त्याचं चाललेलं असतं. मग जेवढ्या मिळतील तेवढ्या, कारण कमेंट होती की बायका मिळत नाहीत ताई, काय करायचं, तर काहीसुद्धा नाही. आणि एका ताईंची कमेंट पण होती की मिस्टर माझे ओट्यात घालतात तर चालतं का? हो, नाही ना मिळाल्या तर काहीच प्रॉब्लेम नसतो. आपण जी आपली रीत भात आहे ती करतोय ना, बास झालं. मग ते आपल्या नवऱ्यानं घालू, आपल्या मुलानं घालू, आपल्या सासूनं, जावेनं, कुणीही घालू, घरातलं कुणीही व्यक्ती असो किंवा बाहेरचं एक जरी व्यक्ती, म्हणजे आता बाहेरची एक सवाशीण मिळाली तर काय प्रश्नच नाही, पण आपल्या घरातल्या पुरुषांनी जरी आपल्या वट्यात घातले ना तरीसुद्धा चालतं, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही. तर इकडे आता मी सगळ्यांना जी काही माझा वाण होता ना, वाटी ते वाण हळदी कुंकू दिलं आणि इथं हसी मजाक चाललेलं. तर आता बघितलं ना यूट्यूबवरती सगळ्यांनीच ते हे केलेलं, उखाणे म्हणी, तर आमचं तेच चाललेलं की आपण पण शेवटी उखाणे घेऊया, पण नंतर लक्षातच नाही, दिवस असाच गेला. मग नंतर बायका येत गेल्या, संध्याकाळी भरपूर बायका आलेल्या, पण कसं मी व्हिडिओ केला नाही, कोणाला आवडतं नाही आवडतं म्हणून मी अजिबातच व्हिडिओ तसं कोण आलं की करत बसत नाही. आणि मी सुद्धा सगळीकडे हळदी कुंकवाला नंतर जाऊन आले आणि जी काही काष्टा साडी नेसलेली ती पण पुढे तुम्हाला दिसेल. तर इकडे बघा सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, तिळगुळ दिलं, वाण दिलं, ववसलं सगळ्या बायकांना. म्हणून मी म्हटलं की कितीही असू दे, आपण ती रीत भात जी पार पाडतोय ना तेच खूप आहे. मग त्याच्यासाठी एवढ्याच बायका पाहिजेल तेवढ्याच बायका पाहिजेल असं काही नसतं. मनोभावे सगळं केलं ना सगळं होतं. आणि इथं आज आदिती अनुष्काला म्हणाला आवरलं नाही का, तर त्यांचं पण संध्याकाळी छान आवरून दिलेलं, साड्या वगैरे नेसलेल्या होत्या त्यांनी पण. आता फक्त मला ओट्यात घ्यायचं होतं आणि सकाळी ओट्यात घेताना ही साडी मी अशी नेसलेली आणि 5 वाजल्यानंतर मग तुम्हाला पुढे दिसेलच बघा व्हिडिओमध्ये की मी कशी नेसलेली. तर इकडे आता माझं झालं आणि आता जावेचं, सासूबाईंचं, सगळ्यांचं ओट्यात घ्यायचं होतं. तर आता जावेच्यात गेलो आणि तिचंसुद्धा तिनं पण मांडून झालेलं. सुरुवात दरवर्षी माझ्यापासूनच होते, म्हणजे वळीनं आम्ही करतो. माझं झालं की तिचं, तिचं झालं की सासूबाई, शेजारी माझ्या कोमल आहे तिचं, नंतर माझं, असं सगळ्यांचं मिळून हे करतो. तर तिने पण हे दाखवला आणि इथे आता मी तिच्या ओट्यात पहिला विडा घालते.
थांब थांब, जाऊ नको बाई.
हे बघ मागं कोण आहे बघ बघ.
सीतेचा वौसा आला नगरात, घ्या पदरात, वौसा कुणाचा.
ऐकू आली नाही वाटत, उडी खाल्ली नाही.
नंतर लावते सकाळी.
हा, तू परत लाव हळदी कुंकू. चला तर ताईंनो, बघितलं सगळी संक्रांत वगैरे झाली तर अशीच असती बरं का माझी. म्हणजे मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं, मी काय सेपरेट हळदी कुंकू वगैरे सांगत नाही. फक्त हे ओट्यात आत्ता हे जे विडे आहेत ना ते ओट्यात घेणं महत्त्वाचं असतं. तर ते 5 बायका असल्याने पटकन ओट्यात विडे घेतले की झालं, म्हणजे ववसलं. आणि आम्ही तुळशीलाच ववसतो, आता बाहेर देवाला जायला जमत नाही एवढं. आणि खूप जास्त काय काय करायची खरं इच्छा असते. रांगोळी आजकाल किती त्या खणांच्या वगैरे अशा पिसांच्या रांगोळ्या, गव्हाची तांदळाचा वापर करून, पण वेळच तेवढा नसतो. किती सकाळ धरणं सगळं एकट्याने करायचं. आता जवळजवळ बघा घड्याळात 2 वाजलेले आहेत, तरी जेवायचं नाही. आता मला सगळं काढायचं आहे, म्हणजे साडी नाही काढणार पण बाकीचं तर सगळं आवरणार. आणि घरात असा काय तसा पसारा नाही. आणि अशी असती बघा, तुम्ही मागच्या पण 2 वर्षापूर्वीपासून आता तुम्ही बघतायच कशी असते आमची संक्रांत. तर ओट्यात ह्या पद्धतीने विडे घेतात, कारण बऱ्याच ह्यांच्या म्हणजे पद्धती वेगवेगळ्या असतात. कोणी सगळं करतं ओट्यात घेत नाही, कोणी ववसत नाही, असं बऱ्याच ठिकाणी बऱ्याच प्रकारे संक्रांत साजरी केली तर जाते. तर आमच्यात ववसतात पण, विडे पण ओट्यात घेतात आणि ते संक्रांती सुगडं सगळं मांडतात पण. तर मी आता सगळ्यांचंच ओट्यात घेऊन झालं, जावेचं झालं, सासूबाईंचं झालं, पलीकडं कोमलचं, म्हणजे जे इथं आमच्या इथं सगळ्यांचं जे काही विडे घ्यायचे असतात ना ओट्यात ते घेऊन झाले. आणि चला आता काय जर पुढं काय व्हिडिओ असला कंटिन्यू तर बघा, नसेल तर व्हिडिओ इथंच संपला समजा. म्हणजे आता काय संध्याकाळी ज्या बायका येतील, बाहेरचं कोण आलं की मी कधीच व्हिडिओ करत नाही, घरातल्या घरात काय वाटत नाही, कोणाला कम्फर्टेबल असतं नसतं. येतात आता बायका येतील हळदी कुंकवाला. तर हे हळदी कुंकू जे काही वाण आहे ना ते वाण, आणि काल पण मी हे बघा हे एक घेतलेलं होतं हळदी कुंकवाला, तर छान आहे ना हे, मस्त असं आहे का हे का. बायका ज्या हळदी कुंकवाला येतील ते बाहेरच्या बाहेर हळदी कुंकवाला लावायचं म्हणून मी हे घेतलेलं होतं. हां, आणि चला तर व्हिडिओचा बघते मी आता, तुम्हाला जसं म्हटलं केला व्हिडिओ तर केला, नाही तर नाही केला. आता मला सगळं काढायचं आहे, आवरायचं आहे. पहिल्यांदा तर ही नथ वगैरे सगळं काढून ठेवते. मला नथ घातली की लय नाक दुखतं, तरी चमके काढून घातलेले. चला तर कसा, तर आता संध्याकाळचे जवळजवळ 4-5 वाजलेले आणि मला हौसच होती, म्हणजे खूप दिवसाचं स्वप्न होतं की मला अशी काष्टा साडी नेसून बघायची होती. तर ही 6 वारच साडी आहे, पण आता तो पट्टीचा निघालाय बघा काष्टा. फक्त मधनं दोन साडीचे 2 भाग करायचे, अर्धी मागं अशी खोचायची आणि अर्धी पायातनं घेऊन पदर डायरेक्ट काढायचा. म्हणजे हाफ जो पुढचा तुम्हाला काठ दिसतोय ना डायरेक्ट पायापासून वर पदरात गेलेला, तो तसा पन्ना निघतो. तर जावेला मी आधीच सांगितलेलं की मला नेसवायचीच म्हणून अशी साडी, कारण मला नेसून बघायची होती आणि हाऊस होती. तर नेसल्यानंतर इतकी सुंदर, म्हणजे आमच्या दोघींना पण आश्चर्य वाटलं की खरंच खूप छान साडी दिसत होती. साडी छान आहेच, पण अशी पद्धतीने नेसल्यावर सुद्धा ती ही होत म्हणजे झालती. एकदाची माझ्या हाऊस म्हणायचं ना, खूप दिवसांची हाऊस पडलेली ना, ती सगळी पूर्ण झाली. आता पूर्ण ड्रिपिंग करताना तर मी काय तुम्हाला दाखवू शकत नाही, पण आता नेसून झाल्यावर मात्र दाखवली. अगदी साधी सिंपल आहे, चालायला बिलायला व्यवस्थित येत होतं. कारण नंतर मी आपली म्हटलं जस्ट नेसावी आणि ह्याच्यावरती फोटो क्लिक वगैरे करावे, म्हणजे कसं आपल्याला यूट्यूबला टाकायला, इकडे तिकडे टाकायला सोशल मीडियावर फोटो लागतातच, म्हणून मग हे केलं. नंतर मग मी आणखीन थोडासा मेकअप केला. आता इकडे बघा पोरींचा आवरून दिलेलं संध्याकाळी, मग त्या पण जातील, जाऊन आल्या त्या खरं तर सगळ्यांना हे वाटायला. आणि आम्ही टेरेसवर चाललेलो आहे, कारण आता म्हणजे बरोबर सूर्यास्त व्हायला लागलेला आहे आणि चांगले चांगले फोटो येतील म्हणून बघा मागे एकदम बॅकग्राऊंड छान होतं म्हणून इकडे वरती आलो आणि सगळे फोटो वगैरे क्लिक केले. इतके फोटो क्लिक केले ना, तर आता फोटो क्लिक करताना माझाच मोबाईल होता, म्हणजे त्यामुळं ना कसे फोटो क्लिक केले ते काय तुमच्याशी शेअर करता येत नाही. भरपूर क्लिक केले. आता संध्याकाळचा टाईम झालेलं, मग बराच वेळ गेला वरती इकडं तिकडं. साडी मी नंतर अशीच ठेवली. नंतर आम्ही गावात म्हणजे जाऊन आलो हळदी कुंकाला, मी सुद्धा सगळ्यांच्याच जाऊन आली, सगळीकडे मी अशीच गेली. तर जाईल तिकडं सगळेजण, सगळ्यांना साडी तर आवडत होती, पण ती नेसवलेली सुद्धा खूप छान वाटली सगळ्यांना.
चला तर ताईनं तुम्ही सकाळचा सगळा लुक बघितला आणि हा लुक तुम्हाला कसा वाटला तोही सांगा. मला इतका आवडला, इतका म्हणजे ना मी ह्याच्यात बऱ्यापैकी <laughs> ह्या साडीच्या गेटअपमध्ये स्लिम दिसते सगळीजण म्हटले आणि नेसवले. माझ्या जावेला खूप छान येते, कारण नेहमी आधी ती अनुष्काला नेसवते ही साडी. आता मला कशी नेसवली ती पूर्ण मी व्हिडिओमध्ये तर तसं दाखवू नाही शकणार, पण तुम्हाला हा गेटअप कसा वाटला आणखीन बघा एकदा लांबून. तर असा पूर्ण गेटअप आहे. मला खूप दिवसाची इच्छा होती की अशी साडी एकदा नेसून बघायची. आता मी काही बाहेर नेसून नाही जाऊ शकत, पण काही नाही, छानच आहे एखाद्या लग्नात वगैरे नेसायला. आणि ना साधा सिंपल गेटअप पण असा मस्त असं झालेला. म्हणजे मला आजची संक्रांत खरंच एकदम अशी हॅपी झाली. तर मी आता ह्याच्यासाठी फोटो पण काढते आपल्या थंबनेलसाठी. तर त्याच्यातच आता मी ठरवलं ही साडी संध्याकाळशिवाय म्हणजे पूर्ण झोपेपर्यंत मी आता हे उतरवणारच नाही, मी असंच ठेवणार आहे. कारण मला संध्याकाळी स्वयंपाक नाहीये, काही नाही, कारण स्वयंपाक तुम्ही पाहिलं सकाळी केलाय आणि मिस्टर संध्याकाळी 10 वाजता येतात त्याच्यानंतर. आणि ती एक रील्स आत्ताच मी बघितली, सण हळदी कुंकू नवऱ्याचा आणि नवऱ्याला म्हणायचं 5 मिनिटं बाहेर बसा, ती काहीतरी अशी रील होती, आठवली म्हणून सांगितली मी. आणि त्याच्यामुळे मला स्वयंपाकाचं काहीच टेन्शन नाही, कारण आमटी भात वरण सगळं आहे, फक्त मला संध्याकाळी चपात्या लाटायच्यात. तर त्या चपात्या मी मिस्टर आल्यावर लाटणार, तोपर्यंत मी आता बायका हळदी कुंकवाला येतील तर मी असंच ठेवणार आहे. मला आज खरंच मस्त मज्जा आली. आणि अनु माझ्या आजारी पडल्या तरी पण आवरल्या, तरी पण मी तिचा फोटो काढला.
तर आता पहिला चहा ठेवते, कारण ना माझाच उपवास आहे, दिवाबत्ती सगळं करायचं आहे. पण हा लुक तुम्हाला कसा वाटला खरंच सांगा. आपल्याला घरात बायकांना सगळ्या कलागुण असतात बरं का, आपण काहीही करू शकतो. तसंच आज मी ठरवलेलंच की ही साडीचं मला हे असं नेसायचंच आहे. खरं तर नेसली असती सकाळीच बरं झालं असतं, पण जरा बसायला उठायला थोडा प्रॉब्लेम झाला असता दिवसभर, म्हणून म्हटलं. आणि संध्याकाळी मी इतके फोटो काढले, इतके फोटो काढले ना वरती टेरेसवर जाऊन, बरोबर सूर्यास्त होत होता आणि त्या वेळेला वरती जाऊन फोटो काढले तर एवढे छान असे मस्त फोटो आलेत ना. काय आहे ते, ते आपल्या ह्याच्यात ते वौसा ना आपला जो आहे का नाही वौसा, त्यातच टाकायचं ते सगळं आपल्याच ह्याच्यात. मग बायका आल्या की हळदी कुंकू द्यायला. चला तर आता आणखीन पुढे कंटिन्यू व्हिडिओ पहा. मला वाटलेलं व्हिडिओ कंटिन्यू होणार नाही, पण झाला पुढे. आता संध्याकाळी बायका येतील तेही बघा.